सन्माननीय लक्ष्मण सावंत यांना प्रतिष्ठा फाउंडेशन सांगली यांच्या वतीने गुरुवर्य समाजरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. दिनांक तेरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता कोल्हापूर येथे हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. तरी चंदगड रहिवासी मित्रमंडळाचे कोणी सदस्य कोल्हापूरमध्ये राहत असतील तरी त्यांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन सावंत यांनी केले आहे. सन्माननीय लक्ष्मण सावंत यांना प्रतिष्ठा फाउंडेशन सांगली यांच्या वतीने गुरुवर्य समाजरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. दिनांक तेरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता कोल्हापूर येथे हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. तरी चंदगड रहिवासी मित्रमंडळाचे कोणी सदस्य कोल्हापूरमध्ये राहत असतील तरी त्यांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन सावंत यांनी केले आहे.